मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला मुळ्यात आहे का मित्रांनो? हा मुळ्यात आहे तुम्हाला तर घाबरायचं नाही मित्रांनो. तुमच्यासाठी या तुमच्या बंधून एकदम असं ओरिजिनल आयुर्वेदिक औषध आणलेलं आहे आणि ते बी घरगुती बरं का मित्रांनो. तुम्हाला सांगतो मी, हे झाड कुठं पण भेटतं, कुठून पण तुम्ही उपलब्ध करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही झाड पाहून घ्या, कारण काय आहे, तुम्हाला वाटतं मी जास्त टाइमपास करेन आहे ना, वेळ वाया घालत नाही. तुम्ही झाडाला ध्यान धरून पहा, या झाडाचं नाव काय आहे काय नाही, मी तुम्हाला झाड पाहताना सांगतो. ओके, झाड पहा पहिलं. या पहा मित्रांनो, ही वनस्पती आहे. ही वनस्पती मित्रांनो, हिचं नाव आहे पहा शिंदूड माकूडचं झाड. ओके, काय नाव आहे? शिंदूड माकूड. तर मित्रांनो, ही वनस्पती तुम्हाला शेतात भेटते बरं का, गावाकड असं डोंगराळ भागामध्ये, रानारुनामध्ये, कोणी आपल्या खेड्यागावाला पाहुणे रावळे असले त्याला दाखवायची माझी क्लिप. कारण काय माहिती आहे मित्रांनो, त्याला ताबडतोब ते ओळखून घेतील हे झाड कशाचं आहे आणि काय आहे ते. आणि आपण मित्रांनो, या झाडाचं नाव शिंदूड माकूडचं झाड म्हणते त्याला. आणि खायची पद्धत बी सांगतोय आपण मी तुम्हाला एक कमटी इथून तोडून दाखवतो तुम्हाला. असं काही घातक आहे का काय, काही घातक नाही, काही नाही मित्रांनो. या बा, आता मी तोडी ही कमटी बरोबर. तर अशा आहे ना तीन चार कमट्या तोडायच्या. किती? तीन तीन ते चार कमट्या. आणि अशा आहे ना, हा बा मी खाऊ राहिलो, कडू नाही काय नाही, आंबट नाही, तुरट तुरट लागत पा. आणि झाडाचं नाव काय आहे? शिंदूड माकूड. तर हे असं मस्त काकडेवाने खायचं आहे का. पण खायचं कधी? रोज सकाळी उठायचं आमुषापोटी, रोज सकाळी. हा, रोज सकाळी उठले तुम्ही आमुषापोटी ब्रश करा. ब्रश झाल्याच्या नंतर तुम्ही याच्या मी किती म्हणलं, तीन चार कमट्या तुमच्या मनानं जसं तुम्हाला पटन तशा तुम्ही तीन बी खाऊ शकता. तर तीन चार कमट्या याच्या तोडायच्या आणि सकाळी आमुषापोटी जेवणाच्या एक घंटा पहिले बरं का, जेवणाच्या एक तास पहिलं याला खायचं. तीन चार कमट्या खाल्ल्या आणि नंतर मग बिंदास तुम्ही एक तासानंतर जेवण करा. पण जेवण करताना मित्रांनो पत पाळा बरं का. आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिक दमानं काम करतो. डबल तुम्ही म्हणता आम्ही तीन चार कमट्या रोजच्या खाऊ राहिलो आणि परत मग वावडं बी खाऊ राहिले. वावडं खाल्लं तर मग ते कसं काय तुम्हाला म्हणजे औषध गुणकारक ठरत आणि तुमचं मुळ्यात कसा बरा होईल? मुळ्यात बरा करायचा की नाही तुम्हाला? त्याच्यामुळे मग हिरील ध्यान धरून पहा, पथ पाळणं खूप गरजेचं आहे. पथचे तुम्हाला चार गोष्टी सांगतो मी, या चार गोष्टीचं पालन करणं आहे तुम्हाला. सगळ्यात प्रथम तुम्हाला चिकन, दुसरं मटन, तिसरं मच्छी आणि चौथं बाजरीची भाकर. ही बिलकुल याला हात नाही लावायच्या या चार वस्तूला. आणि मग नंतर या झाडाला खायचं. आणि मला सांगा तुम्हाला कधी नाही रिझल्ट आला तर मी काय म्हणतो, हे जे माझ्या हॉटेल तुम्हाला मिशा दिसतात का, हे मिशा काढून टाकन मी. इतका फास्ट रिझल्ट येईल मित्रांनो. मी इंस्टाग्रामवर इतके व्हिडिओ याचे व्हायरल केलेले, माझी I D तुम्ही पाहता Vinod Admane म्हणून इंस्टाग्रामवरती इतकी हे झालेली आहे. तुम्हाला सांगतो मित्र, फेमस आणि मला मुळ्याचा डॉक्टर म्हणून इंस्टाग्रामवर ओळखते. त्याच्यामुळे मी यूट्यूबवर बी का टाकू राहिलो, कारण काय आहे मित्र, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचलो पाहिजे मी आणि तुम तुम्हाला या औषध भेटलं पाहिजे आणि तुम्ही बरे झाले पाहिजे. या माध्यमानं मी ही रील आता यूट्यूबवर बी बनवून टाकू राहिलो. ही माझी आता यूट्यूबवरची दुसरी का तिसरी रील आहे. पण मला कमेंट आल्या त्या चांगल्या लोकांच्या की बाबा बंधू, तुम्ही जे व्हिडिओ बनवले आम्हाला काय ते बरोबर दिसले नाही, काय याच्यात झाड दिसलं नाही, काय याच्यात बोलणं समजलं नाही. आता मी तुम्हाला प्रॉपर बोललो बी आणि समजून सांगितलं बी. परत एकदा तुम्हाला झाड पाहिजे इच्छा असेल तर मी तुम्हाला झाड परत एकदा दाखवतो. तुम्ही एकदा झाड पाहून घ्या. असं झाड असतं ते, म्हणजे एखाद्या वेळेस तुम्हाला कदाचित समजून नसून आलं कधी तर पाहुण्या आवडायला कोणाला तुमच्या दाखवाय माझा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पण आहे, यूट्यूबवर पण आहे. माझ्या आता तिसरी तिसरी रील आहे मी जी बनवून आता तुमच्यापर्यंत म्हणजे हे करू राहिलो, पोचू राहिलो. या पद्धतीचं झाड आहे आणि मी खाऊन बी दाखवलं तुम्हाला कसं खायचं. तर असं खायचं, रोज सकाळी आमुषा पोटी तुम्हाला एक घंटा पहिलं जेवणाच्या आधी खायचं पद्धतशीर, आणि त्याच्यानंतर जेवण करायचं. पण जेवण करताना पत पाळायचं, चिकन मटन बाजरीची भाकर झिंगे बोंबील काही खायचं नाही. आणि मग मला सांगा तुम्हाला फरक पडला का नाही पडला. अरे कोमासाठी तर एकदम स्पेशल मित्र होते, कशी बी कोमा राहू द्या, असे राख केले त्यानं कोमाची, जागीच जाळून टाकतो अशी, इतकाली त्याची शेपटीवाणी कोम लोकांची जाळली त्यानं. माव त्याच्यामुळे मुळ्यात असला तर घाबरायचं नाही आणि बिंदास हे औषध खायचं. झाडाचं नाव शेवटचं सांगतो आता, झाडाचं नाव आहे शिंदूड माकूडचं झाड. ओके मित्रा हो, चला मग जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.